नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. इथे आवक आलेले एकशे पन्नास कमी क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेला आहे पाच हजार पन्ना पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सहा हजार आठशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये, क जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार सहा हजार सातशे प पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती भद्रावती. आवक आलेली सहाशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सात हजार सात रुपये. यापुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. आवक आलेली नऊशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे चाळीस रुपये. यापुढील बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली एकशे आठ क्विंटलची, किंवा किमान दर भेटले पाच हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल. आवक आलेली दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती मानवत जात आहे लोकल. आवक आलेली सहा हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सात हजार पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली एकोणीसशे क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार नऊशे रुपये. यापुढील बाजार समिती वरोरा जात आहे लोकल. आवक आलेली चार हजार दोनशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. यापुढील बाजार समिती काटोल जात आहे लोकल. आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. यापुढील बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल. आवक आलेली बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार नऊशे वीस रुपये. यापुढील बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. इथे आवक आलेले पाच हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.